पावसामुळे पश्चिम द्रुतगती मार्गावरती वाहतूक सध्या मंदावली आहे. आज आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबईकडे येणाऱ्या लेनवरती मोठी गर्दी आहे. वाहतूक मंद गतीने सुरू आहे आणि याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
मुंबईत आज सकाळपासून सुरू असलेला मुसळधार पावसामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. आपण आहोत jogeshwari ला. या ठिकाणी पश्चिम द्रुतगती महामार्गावर पाहिलं तर वाहनांचा मोठाच मोठा या ठिकाणी लांबच लांब रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर आज सकाळपासून आहे पश्चिम उपनगरात andheri, jogeshwari, goregaon, malad, kandivali, borivali, dahisar, vile parle, santacruz, bandra या सर्व परिसरात पश्चिम उपनगरात पाऊस सुरू आहे. मात्र या जोरदार पावसामुळे आहे पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. खरं तर आज सकाळची वेळ आहे आणि आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे. मात्र मोठ्या संख्येमध्ये चाकरमानी आहे जे कामासाठी निघाले, मात्र या जोरदार पावसाचा फटका त्यांना या ठिकाणी वाहतूक कोंडीमध्ये पाहायला मिळत आहेत. खरं तर borivali कडून आहेत bandra च्या दिशेने जाणारा मार्गावर आहेत पश्चिम द्रुतगती महामार्ग vile parle असेल, santacruz, andheri, jogeshwari, goregaon, malad या सर्व भागात आहे मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहेत. खरं तर या जोरदार पावसामुळे आहेत पश्चिम उपनगरात आहे जे सखल भाग आहे, andheri सबवे असेल किंवा पश्चिम द्रुतगती महामार्गावर ठिकठिकाणी पाणी भरलं आहे आणि याच जोरदार पावसामुळे जे सखल भागात पाणी भरले असल्यामुळे आहेत जे पश्चिम द्रुतगती महामार्गावर ठिकठिकाणी वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहेत. सध्या वाहतूक कोंडी काढण्याचा प्रयत्न देखील युद्ध पातळीवर वाहतूक पोलिसांकडून केली जात आहेत. कॅमेरामॅन मोहन साथ सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.
सध्या पाऊस परिस्थिती काय बघूया. andheri च्या marol भागातनं पावसावरती माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले. निलेश, सध्या नक्की काय स्थिती आहे, कितपत पाऊस पडतोय, पाणी कुठे कुठे साचलंय?
पूर्वी दक्षिण मुंबईत प्रामुख्याने जर आपण पाहायला गेलं तर पूर्णपणे सध्या पावसानं उघडीप दिली आहे. मात्र पश्चिम उपनगराचा जिथं मी सध्या आहे marol स्थानकाच्या आसपास, तर त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतं. जसं सत्यम सांगत होता की जो मुख्य हायवे आहे त्या हायवेवर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक झाली आहे. मेट्रो पासून जो जाणारा रस्ता आहे त्या रस्त्यावर देखील हीच परिस्थिती सध्याची आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आज सोमवार आहे, कामावर जाणारे किंवा मुंबईत येणारे, गावाकडून मुंबईत येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि त्यामुळं सगळ्यांना सकाळी लवकर कामाला पोहोचायचं असतं. मात्र पावसानं ज्या पद्धतीनं सकाळपासून बॅटिंग करायला सुरुवात केली आहे त्यामुळे ही मोठ्या प्रमाणामध्ये झालेली वाहतूक कोंडी आपण पाहतो आहोत. मेट्रोची शेजारीच आपल्याला लाईन देखील पाहायला मिळते. मेट्रोचं देखील थोडा फरकानं मेट्रो सध्या सुरू आहे. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे त्याच्यावर देखील परिणाम झाल्याचं पाहायला मिळतोय. नागरिकांना देखील वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. marol परिसरामध्ये आणि साकीनाका परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे सकल भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी अंडर वॉटर गटर्स आहेत त्या ठिकाणचे जे होल्स आहेत त्या काढण्यासंदर्भात देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचे झाकण काढण्यात येत आहेत. महानगरपालिकेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी त्या सकाळपासूनच काम करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि एकंदरीतच वाहतुकीचा मोठा फटका बसतोय. दृश्यमानता देखील आजच्या या जोरदार पावसामुळे कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सध्या सामना करावा लागत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याची ही marol परिसरातली पूर्वी आपण दृश्य पाहतोय आणि कामावर जाणाऱ्यांना आज उशिरा पोहोचावं लागणार आहे, कारण वाहतूक आणि पाऊस या दोन्ही गोष्टी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. वाहतूक कोंडी आहे एकीकडे तर दुसरीकडे जोरदार पाऊस आहे.
बरोबर.
सध्याची ही marol परिसरातली आपण दृश्य पाहत होतो पूर्वी.
अरे हा, धन्यवाद निलेश आपण दिलेल्या अपडेटबद्दल. तर मुंबईकरांसाठी सूचना अशी आहे की आज तुम्हाला अर्थातच प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पावसाचा आणि traffic चा सामना करायचा आणि त्याचबरोबर काही ठिकाणी गटारांची झाकणं उघडलेली आहेत, त्यामुळे त्याची काळजी सुद्धा रस्त्यावरनं चालताना आपण घेणं गरजेचं आहे.